तर सहा वाजलेले आहेत आणि आमची जी टीम आहे बघा, इथं आमचे आजोबा बाबा देव घेऊन चाललेले आहेत. देवाला झाकून घेऊन जायचं असतं.
आता हे झाकून दिलंय ना.
अच्छा, ते आत्ता आंघोळ केलेत म्हणून देवाने आंघोळ केलेलं आहे आता. तर अभिषेक झालेला आहे देवांचं आणि आपण निघालोय आता जेजुरीच्या दर्शनाला. jejuricha khanderaya जागराला या. आणि इथं आता हे काय लगेच खायला बसले. ऍक्च्युली आता देवाचं मी चांगलं सांगत होतो, पण आधी पोटोबा म्हटलं जातं, मग विठोबा, मग आपण देवाचं दर्शन घेऊया. ते करतोय तर इथं बघू शकता तुम्ही, छोट्या छोट्या खेळण्या तुम्हाला इथं भेटतील. कोणतीही वस्तू विकत घ्या. इथे मस्त पर्स वगैरे आहेत, खेळण्या आहेत, त्याचबरोबर शौर्या चालत आहे. आता गड चलाय चढायचा आहे. मागे आमची टीम अजून येत आहेत. तर इथं एक गणेश मंदिर खूप छान आहे. तर इथे आपण गणपतीचं दर्शन घडवणार आहोत. खंडेराया ग गाया ग राया सदानंदाला आधी नमन करू श्री गणेशायाला. तर इथे सुंदर असं मंदिर आहे गणेश गणेशाचं आणि छान अशी मूर्ती आणि गणेश मंदिर इथं पायथ्याशी आहे. अगोदर गणेशाचं दर्शन करून आम्ही तर गर्दी सुद्धा तुम्ही पाहू शकता, बाहेरील गर्दी. आणि हेच ते नंदी आहे.
चॅनलचं नाव काय?
संदीप पाटील मराठी, Sandip Patil Marathi vlog. तर हे खंडोबाचं पूर्ण मेन म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराजवळ हा दोन दिवसात येत.
दोन दिवसात.
तर ह्या नंदीपासून जर तुम्ही पाहिलात तर इथूनच पायऱ्यांची सुरुवात होते आणि इथे तुम्हाला हार वगैरे भेटतील. इथे पायथ्याशी तुम्ही हार वगैरे घेऊ शकता. तर इथूनच देवदर्शनाचा मुख्य श्री मार्तंड देवस्थान जेजुरीचा मुख्य प्रवेशद्वार इथून सुरुवात होतो. श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरीचा हा मुख्य प्रवेशद्वार तुम्ही पाहू शकता. इथूनच आमच्या दर्शनाला जाण्यासाठी पायऱ्यांची सुरुवात इथूनच होते. हे मुख्य प्रवेशद्वारच्या जवळपास इथे तुम्हाला एक नंदी पाहायला भेटेल आणि या नंदीवरती भंडारा उडवून इथं अनेक लोक भंडारा घेऊन बसलेले असतात. इथे नंदी बैलावरती भंडारा उडवल्यानंतर इथून इथूनच समोर तुम्ही पाहू शकता, तर समोर तुम्ही इथून तुमच्या पायऱ्या चढायला तुम्ही सुरुवात करू शकता. तर हे मुख्य देवस्थान जेजुरीचं आहे. तर या गणपती मंदिराच्या बाजूलाच हे मुख्य देवस्थान तुम्हाला इथे पाहायला भेटेल. पाच पायऱ्या चढवण्यासाठी उचलून घ्यावं लागतं. आणि हे आमचं नवीन लग्न झालेलं जोडपं आहे. हो जोडपं, जोडीनं थांबा जरा, जरा जोडीनं थांबा. हो जोडी या इथं थांबा. इथे पाच पायऱ्या उचलून घ्यायचंय. चला हो, किती पायऱ्या घेणार आहात? किती पायऱ्या घेणार आहात? पाच कुठं, अकरा एकवीस बोलले ते. चला चला हो, तसं वरती चला एकदम. हो बाकीचे तुम्ही नाही येणार का?
ए उचल ना, उचल ना पहिला.
हो मनोज भाऊ घ्या ना. हो या हो वहिनी. हो आताच चान्स आहे वहिनी, लाजू नका या,
पारली तर पारली.
आताच चान्स आहे.
आमचा भाव एवढा डेंजर येतो. अशी नको वा, तशीच उचल.
हा आता जास्त त्रास द्या.
येलकोट येलकोट, jay malhar सदानंदाचा.
हो आत्या मामा, हे चुकीचं आहे. चढत आहोत जेजुरीचा गड, jejuricha khanderaya आणि ते मंदिर आम्ही बघणार आहोत. मंदिर पूर्ण पिवळ्या पिवळ्या भंडाऱ्यांनी माखलेलं असतं, खूप छान दिसतं नजारा. आणि आमची टीम सर्व येत आहेत, देव सर्व मागे राहिले, देवांना आता पुढे घेऊन जातोय आम्ही. तर इथे आमचे परमपूज्य महास्वामीजी व्हिडिओ शूटिंग करताना दिसतात. वीरभद्र जे रूप आहे मार्तंडाचं, तर ते सुद्धा एक मंदिर इथे जाताना पायऱ्यावरती आहे. वीरभद्र सुद्धा मल्लई मार्तंडचं हेच दुसरं रूप मानलं जातं. देवाची अनेक रूपे असतात, त्यापैकी हे एक रूप. पायऱ्या खूप सुंदर असे बनवलेले आहेत. हे असे जाता जाता आपल्याला प्रवेशद्वार दिसतील.
दहा रुपये, देवाचा दहा रुपये.
हात नाही येत तरी हे किती स्ट्रगल करतात. देवाच्या मंदिरामध्ये किती सेवा करता यावी तितकं सेवा हे करत असतात आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना ह्यांना पाहून खरंच प्रोत्साहन मिळत असेल. काय नाव आहे ताई तुमचं? उज्ज्वला. इथलेच आहात तुम्ही? बापरे, कधीपासून बसता इथं?
रोजच.
रोजच आता किती वर्ष झाले? सात आठ वर्ष झाले. खूप छान, खूप छान काम करता तुम्ही.
काय करणार, देवाची सेवा तेवढी तरी
काय कसं काय झालं हे असं?
शोक बसवायला.
शॉकचा बसला, दोन्ही हात गेले. काय करत होते तुम्ही? म्हणजे शेती करता?
काम कारल्याची काटे.
शेती करता?
शेती कुठल्या काय कुठलं लोकांचं काम करतो.
बापरे. तर खरंच उज्ज्वला ताईंना भेटून खूप छान वाटलं मला, कारण बघा किती दोन्ही हात नसले तरी पण ते स्वाभिमानाने जगतात. ते अजिबात मला पैसे वगैरे मागितले नाहीत. तर हे बानुबाई मंदिर आहे. आता इकडे जायचं का इकडे जायचं? तर हेच बानुबाईचं पहिला मंदिर आपल्याला लागतो वरती आल्यानंतर. आणि
हे मेंदवाडा आहे.
हा मेन वाडा आहे. वरती काय आहे?
मेंदवाडा आहे नाही यायचा रस्ता आहे पाठीमागचा जरा.
रस्ता आहे. तर तिथून यायचा रस्ता आहे आणि हा मेन वाडा आहे. आणि बानुबाईचा हा पहिला मंदिर तुम्हाला इथं दिसतं. आणि जेजुरीचं जे काही गड आहे वरती अहिल्याबाई देवीचं आहे.
आयल्याबाई.
तर खूप छान छान असे मंदिर आपल्याला पाहायला भेटतात इथे. पहिलं बानुबाईचं दर्शन घडल्यानंतर खूप छान वाटलं. तुम्ही बघू शकता मूर्ती वगैरे खूप सुंदर आहे. तर दर्शन घेऊ. तर इथूनच सर्व सुरुवात होते. सर्वप्रथम मानव बानुबाईला मान भेटलं जातं. आपल्या पुजारी, नाव काय तुमचं? नाव नाव आशिष शिंदे. अळकोट अळकोट, jay malhar. तर खूप छान वाटलं ह्या मंदिरामध्ये भेटून. <laughs> इथून एक गावाचा नजारा पण तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं गाव दिसतं जेजुरी. आणि इथून आम्ही आता फिफ्टी पर्सेंट पायऱ्या चढलो असं इथं सांगण्या सांगत आहेत. तर मग इथं जवळच आहे आता जेजुरीचं गड, आपण इझिली चढू शकतो. फक्त आपल्याला
करायचं नाही.
श्री खंडोबा महाराज. हे मल्हार मार्तंड सदरेला बसले, भंडाराने पिवळा आले खंडोबा बाबाची जाहिरात अशा ठिकाणी वाद्यात.
आता अवघ्या काही क्षणातच मुख्य प्रवेशद्वारे लख पडला प्रकाश. तर हे मुख्य प्रवेशद्वार आहे, इथून आपल्याला आत जायचं आहे. गोंधळी गोंधळ घालतात हे. आणि आता वरती गेल्यानंतर मस्त आपण राजवाडा पाहणार आहोत, सोन्यानं पिवळा झालेला. थोडासा दम वगैरे लागत आहे, पण आम्ही आता आलो आणि आम्हाला दिसत आहे जेजुरीचं हे भव्य असं मंदिर. वाव, काय नजारा आहे इथला, किती सुंदर वाटतंय इथे, खूपच छान. इथं आभारी आहोत हा बोर्ड आहे, जाताना आहे. आहे jejuri pune येथे आणि jejuricha khanderaya तुम्ही सर्वांनी ऐकला असेल आणि इथला सर्वात सर्वात जास्त फेमस असलेलं देवस्थान म्हणजे jejuricha khanderaya. आणि इथे येऊन तुम्ही पाहू शकता इथला भव्य असा राजवाडा पाहून मनाला खूप आनंद मिळतो. सध्या हा पूर्ण इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व पिवळं म्हणजे इथं भंडारा उडवलेला पूर्ण हा देवस्थान आणि इथे दिवट्या वगैरे हे केलेले आहेत. शिवलिंग मध्ये फोटोग्राफी वगैरे काढू नाही देत, त्यामुळे आपण आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश तिथले फोटो नाही घेऊ शकत. इथून तुम्ही आतमध्ये गेलात तर तुम्हाला इथं दर्शनाला एक मोठी अशी रांग लागलेली दिसेल. संध्याकाळी सहाच्या वेळेसचा हा नजारा तुम्हाला खरंच मनाला खूप आनंद देईल. इथे अनेक लोक भंडारा उडवताना दिसत आहेत. आपण मंदिराच्या बाहेरच थांबून येथून हे तुम्ही बघू शकता, याच्यावरती थांबून करू शकता. एक मिनिट, पूर्ण दर्शन तर तुम्हाला आता पाहू नाही शकत तुम्ही, पण इथे हे मंदिर आणि या मंदिराच्या मध्ये भाविक लोक दर्शन घेताना तुम्हाला इथं दिसतायत. हे मंदिर आहे, इथे दर्शनाची रांग लागते. सध्या गर्दी खूप आहे, तिथून तुम्हाला दर्शन घेण्यासाठी आत जावं लागतं. तर गर्दी खूप असल्याने आपण आता दर्शन आमची टीम तरी घेत आहे. पोहोचलेलो आहोत जेजुरीला आणि जेजुरीचं हे मंदिर तुम्हाला मी दर्शन घडवलेलं आहे. खूप छान असं मंदिराचं दर्शन घडतं, खूप सुंदर आहे. आणि अशा पद्धतीने इथे एक सुंदर असं दर्शन आम्हाला घडलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि आता अंधार पडला असल्यामुळे आता आम्हाला व्हिडिओ वगैरे शूट करता येत नाहीये, तितकी चांगली क्लिअरिटी नाही मिळत आहे, पण आता आमचं दर्शन झालेलं आहे. हा जो मंदिर आहे तो मंदिर तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर असं मंदिर आहे. ते मंदिर मी तुम्हाला दाखवतो. हे आता खूप रात्र झाली आहे, खूप वेळ झालेला आहे, तर मंदिराचं दर्शन आम्हाला आम्ही पावणे सात आम्ही पावणे सात सात वाजता आलेलो आहे आणि तेव्हा आम्हाला हे मंदिराचं दर्शन घडत आहे. आणि आमची टीम आता मंदिराच्या रांगेमध्ये दर्शनाला थांबलेली आहे आणि इथे आम्ही मस्तपैकी दर्शन घ्यायला तयार आहोत. अजून आपण पुढे पुढे काय काय आहे ते सुद्धा पाहूया. या इथे एक ढोल नगारे ढोल नगारे ताशा, त्याचबरोबर पालखी वगैरे इथे अनेक राजवाड्याच्या आतमध्ये वेगवेगळ्या टाईपचे पालखी वगैरे आहेत, ते पण आपण पाहूया. सुंदर असं एक ही एक मोठी अशी पालखी आहे आणि ही खंडोबा राजाची एकदम मोठी अशी पालखी. आणि इथं ढोल पाहू शकता, पालखीचं हे नजारा आणि इथेच ढोल ताशे नगारे वाजवले जातात. इथे सुंदर असं ताशा आणि सुंदर असं ढोल इथे आतमध्ये वाजवलं जात आहे. आणि ही एवढी मोठी पालखी तर मी ही पहिल्यांदा पाहतोय. खूप सुंदर अशी पालखी आहे आणि या पालखीचं दर्शन आम्हाला घडतंय, तर मी इथे दर्शन घेतो. त्याचबरोबर हे एक राजवाडा तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं राजवाडा आहे आणि या राजवाड्यामध्ये आम्ही पहिल्यांदा दर्शन घेतलं. याचबरोबर मंदिराच्या बाहेर ज्यावेळेस तुम्ही पाहाल त्यावेळेस सुंदर असं एक मंदिर तुम्हाला एक दर्शन देताना दिसेल. रात्रीची वेळ आहे, सात वाजलेले आहेत आणि आम्ही दर्शन घेतोय.
त्याचबरोबर तर अशा पद्धतीनं आम्ही जेजुरीचं दर्शन केलेलं आहे. जेजुरीच्या दर्शनासाठी आपल्याला दर्शनासाठी एखादा जेजुरीचा आपलं जे काही खंडोबा आहेत ते बाहेरून आपल्याला दिसा म्हणजे पाहायला भेटतात का ते आपण पाहूया. चला, या ठिकाणी सगळेजण गुलाल वगैरे जे भंडारा वगैरे आहे ते उधळतात. हे खांबा आहेत आणि इथे सर्वजण आणलेले भंडारा इथे उडवतात. त्याच्यामुळे हे पूर्ण मंदिर पिवळ्या पिवळा सोन्या पिवळ्या सोन्यासारखी पिवळी झालेली दिसेल तुम्हाला. आणि इथं मंदिराचं दर्शन इथून घेण्यासाठी अनेक भाविक इथे येत असतात. तर इकडे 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 तर इथून तुम्हाला दर्शन दिसेल इकडे खाली आल्यानंतर. हो ताई, ताई थोडं सरका ना. हा, इथं घडत आहे, पाहू शकता तुम्ही. खंडोबा मंदिराचं दर्शन आम्हाला इथून बाहेरून असं इतकंच दिसतं, आतमध्ये गेल्यानंतर पूर्ण फुल्ल मूर्ती दिसते. किंवा खंडेरायाचं दर्शन तुम्हाला मी घडवलेलं आहे. जेजुरीचं हे जे मंदिर आहे हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हे मंदिर आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला. अशा टाईपचे व्हिडिओज मी तुम्हाला देतच राहील. मंदिर खूप छान वाटलं, पाहिल्यानंतर खूप मनाला आनंद मिळाला आणि असेच व्हिडिओ मी तुम्हाला देत जाईल. तर आता रात्र झाल्यामुळे जास्त चांगली शूटिंग येत नाही आहे, पण चांगली शूटिंग आल्यानंतर मी पुन्हा तुम्हाला दाखवणारच आहे. आता आत्ताच दर्शन आपण घेतलं, मंदिर पाहिलं, मंदिर पाहिल्यानंतर छोटंसं आपण खंडोबा रायांना सुद्धा पाहिलं. त्याचबरोबर इथे बाहेर जे गाभारे बनवले गेलेले आहेत राजवाडामध्ये, जे मंदिराचं जे महाल आहे, महालाच्या बाजूला जे काही छोटे छोटे जे मनोरे असतात त्या मनोऱ्यामध्ये इथली बाहेरचं जर दृश्य तुम्ही पाहिलात ना तर खूप मनाला आनंद देणारा हा दृश्य असतो. तुम्ही बघा, खूप छान असं जेजुरीचं पूर्ण गाव, इथले रस्ते आणि इथे असलेले अनेक लाइटिंगद्वारे तुम्ही इथे पाहू शकता. आणि चौबाजूनी जर आपण पाहायला गेलं तर हे बघा, इथला गाभारा पण तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर असा गाभारा आहे इथे. आणि या गाभाऱ्यातून तुम्ही चा-, चारी बाजूनी जरी तुम्ही चेक केले की किती सुंदर असं बनवलंय, तर खूप छान असं दर्शन आम्हाला रात्रीचं इथं घडत आहे आणि खूप छान आणि खूप आनंद वाटतोय. आणि रात्रीचा ज्यावेळेस सहा वाजता इथं आलो आम्ही त्यावेळेस इथला फोटो वगैरे खूप चांगला सेशन मिळतात. तर संध्याकाळी किंवा सकाळी येण्याचा प्रयत्न करा, दुपारी खूप गर्दी असते, खूप गरम असतं, तर तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून संध्याकाळच्या वेळेस खूप छान असं वाटतं इथं जेजुरीला आल्यानंतर. मंदिरात दर्शन घेण्यापूर्वी तुम्ही आधी जाऊन रंबाई देवीचं तिथं जाऊन स्नान करून तुम्ही इथे जेजुरीचं दर्शन, तुम्ही इथे गणपतीचं वगैरे मंदिर आहे, तर बाजूला असे छान छान मनोरे आणि गाभारा सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. इथे कडे आम्ही चहू बाजूनी मंदिराचा पूर्णपणे गाभारा घेतोय. इथे मंदिराचं अजून बांधकाम सुरू आहे, त्यामुळे अजून पूर्ण कंप्लीट काम झालेलं नाहीये. इथून बाहेरून इथून पण नजारा तुम्हाला दिसतो चारी बाजून. इथे बाहेरचं जर तुम्ही दृश्य पाहाल तर एक सुंदर महालापेक्षा कमी नाहीये, एवढं सुंदर असं गाव इथं आपल्याला दिसतं. jejuricha khanderaya जागर आला या या. एक तुळजाभवानीचं मेन मंदिर सुद्धा इथं आहे. एक मिनिट,
चला चला चला, फोटो काढत नाहीत. चला सर, चला ते खाली वाकून या. चला देवाला पाया पडा, देवाला दर्शन ठेवा देवीला. चला चला, फोटो काढूया. चला चला करा.
तळी भंडार करण्याची जागा तुम्हाला इथं दिसेल. दर्शन झाल्यानंतर गड उतरत आहोत, तर हे शेवटचं पायथा आहे. तर अशा प्रकारे दर्शन पण खूप छान झालं आमचं.